चला चला, झाली का तयारी?
झाली तुमची?
अहो माझी पण तयार झाली. तुमच्या आईच्या सगळ्या मुली आल्या, माझ्या पण आईच्या आल्या.
हा सगळे आल्या.
पण त्यांची जुनी म्हणणं आहे का हो?
काय हो?
हा मेळा कसला पोरामध्ये पाहिजे, पुरीमध्ये.
कुठ नाही जुना म्हातारा म्हातारी.
मग एक काम करा ना, आपल्यात जास्त अनुभव म्हाताऱ्या मावशीला आहे, वरच्या आजी टकू मावशी, मग तिला बोलवून घ्या आणि मग तिला विचारा, मुलींना विचारा.
हो ठकू मावशी. हा हा बर बर. मुलींनो मावशीला बोलून घ्या.
आले का आले?
ए, ए, गाव जाणे काय झालं म्हणजे काय?
काय आले?
मी तर कवाची ओरडते, इतक्या घरात काय करत होती?
अगं माझ्या घरी लय मोठी भानगड झाली.
काय झालं ग?
म्हातारा आलं दारू पिऊन आणि काठी घेऊन रातभर मला बडवत होत.
हा रातभर का?
हा म्हणायला लागलं, भागे माझं दाबून दे डोकं.
हा ए काय?
मग त्याचं रातभर दाबीत बसले, तेव्हा कुठं मोकळी झाली डोकं.
हा काय डोक्याचं नाव दिलं तर तुझं डोकं फोडून टाकीन.
बरं पुरीची तयारी झाली.
सगळ्या नाक्यावर नटून थटून उभा राहिलेले.
आता प्रत्येकीला माल विचारतो.
विचार विचार विचार.
हा अगं नंबर एक, झाली का तयारी?
झाली ना.
काय माल घेतला?
मावशी, मी घेतलाय ताक, माझा मन पाक.
हा हा
बघ ते टोपीवाले बाबा दिसतात ना, त्यांच्या खाली जाऊन तू वाक.
शाबास. त्या म्हाताऱ्याने करू द्या माझं शेटरवर आणि करू द्या बरण्याची उलथा पालत उलथा पालत.
माल द्यायला ग.
हा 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 नेसलीस काय?
धूम धडाका.
देऊ का तडाखा?
कशाला ग?
काय म्हटली तू आता?
माझ्या साडीचं नाव आहे.
हा गळ्यात दागिना.
हार घातले निघाले बाई.
चला नंबर दोन.
काय ग?
काय माल घेतलाय?
ए मावशी, माझ्या मागे लय घाई झाली बाई.
हा
मी आता असं करते, माझं दूध घेते, पटकीने निघते.
तू गेल्या वर्षी आटली होती आणि यंदा कशी फुटली?
अयो ए ए येडे, गाय मच्छी कुणाच्या?
तुझ्या तुझ्या मालकी हक्काचं.
मग दूध कुणाचं झालं? मग साधी साडी नवऱ्याच्या नावाने घातलंय, गंटन मोठं.
नेसलीस काय? गळ्यात दागिना. बर ठीक आहे. नंबर तीन.
ए काय ग?
काय माल घेतला?
ए मावशी, मी आज माल घेते दोन गोळे.
कोणते बांबगोळे?
बांगोळे का पुन्हा टाकायचे का तेरडे?
मग
अगं लोण्याचे गोळे घेतले, लोण्याचे.
लोण्याचे मग एक एक किलोचे असतील.
नाही का मावशी, आजकालचं गिरायक लय चाटा.
मग हा
इकडच्या लोकांना लागेल चांगला एक एक किलोचा, इकडच्यांना लागेल चांगला अर्धा अर्धा किलो.
हा आणि लहान मुलाला?
आणि मावशी इकडे जे शांत बसलेले गोरगरीब त्यांच्यासाठी फक्त पावशेर पावशेरचाच.
हा आणि लहान पोरांना?
इथं बसलेलं बारकं पोरग आहे का, त्याला नाराज नाही करायचं.
हा हा
जर त्याला लागलं तर पावशेर मधला असा छटाक कापून द्यायचा आणि खाऊ घालायचा.
ए बाळा, तुला जितका खपल तितका खा, नाही तर नंतर घरी वडिलांना नेऊन दे.
हे त्याच्या बापाला कशाला, त्याला खाऊ दे ना.
असं वय.
हा साडी नेते, मला घेऊन चला.
वर नेसलीस काय? पुढं उसात.
इडी का ग तू?
मग आता तू तू म्हटली मला घेऊन चला.
इथं ऊसाचं काय काम आहे मावशी?
मग
ऊसात नाही, दादा कोंडकेचा पिक्चर आहे, त्याप्रमाणे माझ्या साडीचं नाव आहे मला घेऊन चला.
साडीचं नाव आहे वय.
हा मावशी, माझा नवरा लय गरीब, लय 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 गरीब.
गळ्यात दागिना. हा हा
मग दागिना मोठा घातलाच नाही.
मग
माझ्या नवऱ्याने घातली नाकात फुल्ली.
पुरीनो ही काय बोलली?
ऐका ना आलं, नाकात घातली फुल्ली.
नाही. हा, तू नाकात घातली मू दात पडल्यामुळे फट्टीतून हवा जाती.
ए बाई ए, सोनाराने घडवलेली फुल्ली.
बर बर निघायचं बाजारला.
ए सगळ्याला विचारलं काय घेतलं काय नेसलं, दागिना काय तू काय घेती का नाही?
आता मी गरीब गवळण म्हातारी बाई काय घेणार आहे?
घे ना काहीतरी.
बर घेऊ का? माल घेते श्रीखंड, गळ्यात घालते हळकुंड, नेसते काशीखंड, आतमध्ये नवऱ्याची फाटलेली अंडरपॅन्ट. काही संशय असेल का दाखवू का तुम्हाला माझं ब्रह्मांड?
हे काय ब्रह्मांड बघायला आल्यात का?
मग
अगं मावशी, हे तमाशा बघायला आल्या.
तमाशा बघायला आली का?
मग झाली तयारी?
बरं चालायचं. हा
मावशी कृष्ण येतो, आपल्याला अडवतो नडवतो, आपल्या खोड्या करतो. मग त्याची नजर चुकून कसं जायचं?
बरोबर आहे.
या रस्त्याने नाही जायचं, त्या रस्त्याने जायचं नाही, मग कसं जायचं?
जाऊ वाड्या वगळीनी.
वगळी वगळी कशाला, कडकडेने जाऊ ना.
मग कडे कडे जायचं.
जायचं का?
चालायचं का?
चला.
चला.